हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत भरून ढोबळी मिरची. तर ह्याच्या अगोदर बनवली होती मी, तर त्याची छोटाले काप करून बनवलेली होती. तर आज बनवणार आहोत ती भरून, म्हणजे आपण जसं वांग वांग्याची भाजी भरून बनवतो ना, सेम तशाच पद्धतीमध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता आपण भाजी बनवायला घेऊयात आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूया. सो आज आपण ढोबळी मिरचीची भरून भाजी करणार आहोत. तर मी त्याच्यासाठी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला त्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि थोडा वेळ मी पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, कारण की त्याला दोन तीन दिवस झालं तर मार्केटमधून आणलेलं. आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे लसण. तर मी लसणाच्या दहा पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि आता तो लसण आहे ना, तो आपल्याला काय करायचा आहे एका आणि आपल्याला लसण बारीक तुकडे नव्हते करायचे, तर मी फक्त थोडासा म्हणजे फक्त आपल्याला थोडासा तो चेपून घ्यायचा आहे. तर मी फक्त थोडासा चमच्याने त्याला चेपून घेतले आणि नंतर आपल्याला ते एका वाटीमध्ये काढायचे, कारण की मी हा फोडणीला घालणार होते. आणि आपण जर शेंगदाण्याच्या कूटमध्ये घातला तर तरी पण चालतं, पण म्हटलं फोडणीमध्ये घातल्यावर अजून थोडी भाजी भाजीला छान टेस्ट येते. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो पण आपण त्याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करूयात. तर आता मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि आता आपल्याला अगोदर ढोबळी मिरची आहे ती कट करून घ्यायची आणि त्यातलं बी वगैरे सगळं काढायचं आहे, कारण की आपल्याला आज भरून बनवायची आहे. त्याच्यासाठी मी म्हटलं की शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्त घालायचा आहे. तर आपल्याला त्यातलं बी वगैरे सगळं काढायचं आहे आणि जसं आपण सेम वांगं बनवतो ना तशा पद्धतीमध्ये बनवायचं आहे. तर आता मी ढोबळी मिरची कट करून घेते. तर बघू शकता पूर्ण त्यातलं बी वगैरे काढलेलं आहे आणि ह्या सगळ्या मिरच्या आहेत ना त्या आपल्याला सगळ्या सेम अशाच प्रोसेसमध्ये कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर सगळ्या आपण कट करून घेऊयात. तर मी ह्याच्या अगोदर भाजी बनवली होती, तर मी ती छोट्याल्या फोडी करूनच बनवली होती. तर म्हटलं आज थोडीशी वेगळी बनवूयात, कारण की मी एकदाच मिरच्या आणल्या होत्या मार्केटमधनं आणि थोड्याशा जास्त आलत्या, त्याच्यामुळे जास्त कोणी नाही खाते. पण म्हटलं आता खराब होतील, सुकून जातील, त्याच्यामुळं म्हटलं आता करून या ते एकदा भाजी.
तर त्यातलं सगळं बी वगैरे काढलेलं आहे आणि आता आपल्या सगळ्या मिरच्या आपल्याला सेम अशाच कट करून घ्यायच्यात. तर बघू शकता आता मी सगळ्या मिरच्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला भाजीसाठी कोथिंबीर, ती पण मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता एका प्लेटमध्ये लसण काढलेला आहे आणि एका प्लेटमध्ये मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला बनवायचं आहे. तर आता आपण शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपण भरण्यासाठी मसाला तयार करूयात. तर त्याच्यासाठी मी घातलेला आहे एक चमचा मीठ, थोडीशी हळद आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट आणि नंतर टाकायचं आहे मसाला तिखट. तर मसाला तिखट टाकल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून सगळं मिक्स करून घेऊयात. अगोदर आपल्याला सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी आपल्याला म्हणजे घट्टच करायचा आहे हा मसाला आहे, तो पातळ नाही करायचा, कारण की आपल्याला मिरच्यामध्ये भरून आपल्याला भाजी बनवायची आहे आणि खूप जर पातळ झालं तर मिरच्यामध्ये भरायला वगैरे येत नाही. तर बघू शकता मी घट्टच केलेलं आहे. आणि आपल्याला जर अजून ह्याच्यात खूप सारे मसाले ॲड करायचे असेल तर आपण करू शकतो. तर आता आपण एक एक मिरचीत सगळा मसाला भरून घेऊयात. सेम आपल्याला असाच भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता पूर्ण मिरचीमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे आणि मसाला जरी थोडासा जास्त झाला ना तर आपल्याला म्हणजे थोडीशी रस्सा भाजी करायची असल्यामुळे आपण तो उरलेला मसाला आपण रस्सा भाजीमध्ये टाकू शकतो. तर आता मी सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरून घेते अगोदर आणि मिरच्या मसाला भरला की आपण ह्याला फोडणी घालूयात. सगळा मसाला भरलेला आहे आणि आता जे मसाला थोडासा राहिला होता तर त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपल्याला ते रस्स्याला वापरायचं आहे. तर बघू शकता आता मी सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत मसाला आणि ते पाणी पण आपलं आता दुसरं जास्त पाणी ॲड करायची गरज नाही, कारण की मी मसाल्यातच अगोदरच पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण ह्याला फोडणी घालूयात. तर मी एक गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढई छान गरम झाली तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात तेल. तर आज आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण सगळंच घालायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी मोहरी घालते आणि मोहरी चांगली तळली की नंतर आपल्याला जिरे आणि लसूण घालायचं आहे. तर आत्ता मी जिरे घातलेत आणि आपण ते दोन्ही अगोदर तळून देऊयात.
बघू शकता आत्ता छान तळलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात लसूण. आणि मेन म्हणजे कधी पण लसूण घालताना आपल्याला गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे, कारण की लसूण लवकर जळतो, त्याच्यासाठी कमी गॅसच ठेवायचा आहे. आणि आता आपण ज्या मिरच्या भर भरून ठेवलेल्या आहेत ना, तर डायरेक्ट आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या ॲड करायच्या आहेत. बघू शकता मी एक एक करून ह्याच्यामध्ये पूर्ण मिरच्या आहेत त्या पूर्ण मिरच्या मिक्स करते आणि तेलामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतताना आपल्याला कमीच गॅस ठेवायचा आहे, नाहीतर मसाला जळू शकतो आणि लसूण वगैरे पण जळू शकतो. तर मी कमी गॅस ठेवलेला आहे. आणि आता आपण हे छान परतून घेऊयात अर्धा ते एक मिनटं. आणि नंतर आपण ह्याला आता झाकण घालूयात. अगदी एक ते दोन मिनटासाठीच आपल्याला झाकण घालायचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड नाही केलेलं. तर बघू शकता आता दोन मिनटं झालेले आहेत, फक्त थोडीशी वाफ आली आहे. तर आता आपण परत एकदा परतून घेऊयात. आणि आता आपल्याला राहिलेली कोथिंबीर, तर मी भाजीमध्ये कोथिंबीर टाकायची राहिली होती, तर आत्ता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी, तर तो मसाल्याचं पाणी होतं तेच घालायचं आहे. आणि आपल्याला जर हे कमी वाटलं ना तर अजून आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर मला सध्या हे कमी वाटतंय, कारण की मिरची शिजायला जरा जास्तच पाणी लागतं. तर मी अजून थोडंसं पाणी घातलं. आणि आता आपण ह्याला पाच ते सहा मिनटं कमी गॅसवरती झाकण घालून छान शिजूयात. तर बघू शकता आत्ता पाच मिनटं झालेले आहेत आणि आपली मिरची अजून पण नाही शिजली. तर आपण एकदा चेक करूयात, कारण की शेंगदाण्याचा कूट असला ना तर भाजीला दोन तीन मिनिटांनी चेक करावं लागतं, नाही तर तो शेंगदाण्याचा कूट आहे फक्त तोच बुडाला चिटकतो आणि करपतो. तर अजून आपल्याला अजून चार पाच मिनटं लागणार आहेत. तर एकदा छान असं परतून घेऊयात आणि परत एकदा झाकण घालून ठेवूयात. तर बघू शकता अजून मी दोन मिनटं झाकण घालून शिजवलं आहे आणि आता ह्याला तेल पण सुटत आहे. तर अजून पण मिरची शिजायला थोडासा वेळ लागणार होता, कारण की ह्या मिरचीला शिजायला जरा जास्तच वेळ लागतो. त्याच्यामुळे मी तर मला तर जास्त नाही आवडत आहे, पण आजची मला वाटायला की छान होईल. तर बघू शकता आत्ता मी झाकण काढलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी राहिले. तर आता आपल्याला झाकण न घालता थोडं फक्त तरी येण्यासाठी आपल्याला थोडंसं गॅसवरती एक ते दोन मिनटं फक्त शिजून द्यायचं आहे. तर आत्ता आपली ढोबळी मिरची छान शिजलेली पण आहे आणि आता ह्याला छान असं तेल सुटतंय. तर आपण अगदी कमी गॅसवरती ह्याला आपण एक दोन मिनटं शिजून देऊयात. आणि जर आपण जर ही चुलीवर जर बनवत असेल ना तर चुलीवर तर खूप भारी बनते. तर बघू शकता आता ह्याला तेल पण छान सुटलेलं आहे आणि आता आपली ढोबळी मिरची शिजून झाली. तर आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात आणि गॅस बंद करून पण झाकण न घालता थोडा वेळ तसंच ठेवूयात, म्हणजे अजून ह्याला तेल सुटतं. तर बघू शकता खूप छान भाजी झालेली आहे.
तर तुम्हाला ही ढोबळी मिरची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आता तर भाजी खूप मस्त शिजलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
मी अशी जास्त नाही बनवते, फर्स्ट टाईम बनवलेली आहे, पण ही पण भाजी खूप मस्त झाली. तर गेल्या वेळेस मी छोटाले काप करून बनवली होती, कारण की मला म्हणजे सिमला मिरची भाजी जास्त नाही आवडत आहे, पण आजची मला खरंच खूप आवडली, खूप छान झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.